नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ज्या पद्धतीनं शासकीय भूमिका ह्या नेहमी आपल्याला डोकेदुखी ठरतायत आणि सध्या जे अवकाळी ज्या म्हणजे सध्या ज्या पावसाने ज्या पद्धतीची भूमिका दाखवली या भूमिकेमुळं आज सर्वसामान्य माणूस आणि शेतकरी पूर्ण हवादिल आहे. आज पावसामुळं ज्या पद्धतीची शेती व्यवस्था ही संकटात सापडली आहे तर सर्वसामान्य माणसाचा जो रोजगार आहे, रोजची रोजीरोटी आहे, तीही संकटात सापडली आहे. अशा परिस्थितीत काय परिस्थितीतून कसा मार्ग काढायचा, या परिस्थितीतून कशा पद्धतीने हे करायचं, यासाठी आता संघर्ष करणं आपल्याला स्वाभाविक आहे आणि संघर्ष करणं हे आपल्या जीवनाचं एक अलिखित असा नियम झाला आहे. प्रत्येक गोष्टीसाठी संघर्ष आहे, परंतु शासनाने अजून संघर्षाची भूमिका वाढवली. शासनाने ज्या पद्धतीच्या भूमिका शासनाच्या नेहमी अस असतात की आंधळं पीठ दळत आहे आणि कुत्रं पीठ खात आहे, या पद्धतीच्या वागण्यामुळं सर्वसामान्य माणूस आणि सर्वसामान्य शेतकरी इतका व्यथित झाला आहे की कशा पद्धतीने ही न्यायव्यवस्था शासन कधी कशा पद्धतीने न्यायव्यवस्था चालवेल, कारण की शासनाची जी भूमिका आहे, शासनाची जी अवस्था आहेत त्या अत्यंत विचित्र आणि बिकट आहेत. सध्या हा विषय ज्या पद्धतीने लावून धरायचा म्हणून तुमच्यासमोर मांडतो आहे की सध्या ई पीक पाणी हे सध्या जोरात चालू आहे. शासनाला आपल्यावर विश्वास नाही आहे, त्यामुळं सॅटेलाईट थ्रू त्यांनी ई पीक पाणीचं जे प परीक्षण सुरू केलं आहे आणि ज्या परीक्षणामध्ये शेतकऱ्यांनी आपल्या शेतात जायचं, त्या एखाद्या महाई सेवा केंद्राच्या माध्यमातून जो कोणी या पद्धतीचे पडताळणी करणार आहे किंवा ते ॲप डाउनलोड करायचं आणि तिथं जाऊन त्यांनी आपल्या आपल्या शेताचं लोकेशन टाकून ई ई पीक पाणीसाठी आपल्याला अलर्ट करायचं, म्हणजे सज्ज करायचं. परंतु यामागची गोची काय झाली नेमकी, की परिस्थिती अशी झाली की ज्या पद्धतीनं जर हे सगळं हाताळलं आणि या ई पहा ई पीक पाणीसाठी जेव्हा ॲप इन्स्टॉल केला आणि आपल्या क्षेत्रात आपल्या शेतात जाऊन आपण त्या ठिकाणी लोकेशन टाकण्याचा प्रयत्न केला तर ते लोकेशन कुठंतरी तिसऱ्याच ठिकाणी आपल्याला दाखवलं जात आहे. म्हणजे जायचं वडगावला दाखवलं जातं वैतागवाडीला. अशी विचित्र अवस्था सध्या शासनाने या ई पीक पाहणीसाठी करून ठेवली नाही. याच्यात ज्या पद्धतीच्या भूमिका शासन आता अतिवृष्टीच्या माध्यमातून ज्या काही अनुदान देणार आहे या अनुदानाचा आता बट्ट्याबोळ होणार आहे. कारण की ज्या ज्या ठिकाणी या सगळ्या भूमिका शासनाने मांडल्या आहेत, ज्या पद्धतीच्या सर्वेमध्ये शासन या गोष्टीला हाताळत आहे, त्यामध्ये फक्त आम्हाला दिसतोय काय तो तो अंधार.
कारण उद्या जर सॅटेलाईटनं त्या ठिकाणीचं सर्वेक्षण केलं, त्या ठिकाणी त्यांनी आपली सॅटेलाईट इमेजेस तयार केल्या, तर त्या सॅटेलाईट इमेजमध्ये काय मिळणार आहे? ते जे आम्ही नोंदवलेलं पीक मिळणार आहे का तिथं उगवलेलं काँग्रेस मिळणार आहे? आता हा सगळ्यात मोठा डोकीदुखी आता सर्वसामान्य शेतकऱ्यांना झालेली आहे. कारण की यांचा प्रश्नच असा असतो आणि याचं कार्यभारच असा आहे. त्यामुळं आता ज्या ज्या पद्धतीचे गट म्हणजे गट क्रमांक ज्या पद्धतीचे लावण्यात आलेत आणि त्याचे लोकेशन सापडतायत एक ठिका लोकेशन सापडतायत एक ठिकाणी आहे आणि वास्तविक क्षेत्र आहे एक ठिकाणी. मग या सगळ्या गोष्टीचा कशा पद्धतीनं अभ्यास करायचा किंवा या शेतकऱ्यांनी आपलं स्वतःचं ई पीक पाहणी कशा पद्धतीने अप अपडेट करायची, आता हा सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. कारण की शासनाने या गोष्टी सुधाराव्या, कारण की शेतकऱ्याला नेहमी तुम्ही अडचणीत घालताय. शेतकरी हा नेहमी तुम्ही हा वाऱ्यावर सोडून दिलाय आणि या पद्धतीच्या तुमच्या हरपणमौला ज्या परिस्थिती आहेत त्या परिस्थितीमुळं सर्वसामान्य माणूस नेहमीच कोंडीत सापडत राहतो आणि त्यामुळं त्याला करावं का काय, करावं काय आणि कर वागावं काय हाच प्रश्न नेहमी त्याच्यासमोर उभा आहे. मित्रांनो, बोलणं सोपं असतं, पण जेव्हा त्या गोष्टीवर त्या शेतकऱ्याची ज्या पद्धतीची कुचंबना होते, ज्या पद्धतीने त्या शेतकऱ्याला त्या परिस्थितीचा सामना करावा लागतो, तेव्हा या सगळ्या गोष्टी त्याच्या जीवनाशी इत अशा पद्धतीनं संघर्षाची भूमिका ठेवतात ना की त्या संघर्षातून त्यांनी मार्ग कसा काढावा हेही लवकर कळत नाही. त्यामुळं अशा पद्धतीची जी सध्या अडचण शेतकऱ्यांच्या समोर येते आणि शेतकरी या अडचणीमुळं इतक्या व्यतीत अवस्थेत, बिकट अवस्थेत सापडला आहे. पीक पाणी परीक्षण करावं की न करावं, केलं तर शासनाचं जे काही आपल्याला मोडकं तोडकं अनुदान पडणार आहे तेही पदरी पडणार नाही. आणि जर शासनाच्या त्या पद्धतीच्या सॅटेलाईटनं जर जे क्षेत्र तुम्ही तिथं नोंद केलं आहे त्याचं जर खऱ्या अर्थानं पीक पाणीचं प्र परीक्षण केलं तर तिथं काय उगवलं आहे आणि कशा पद्धतीनं ते त्याचा सर्वे करणार आहेत, हाही मोठा बिकट प्रश्न आहे. मागे अशीच व्यवस्था काही कोरोनामध्ये काही विषयांशी झाली आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं सामाजिक परिस्थितीमध्ये कशा पद्धतीनं शासकीय यंत्रणा घोळ घालते किंवा शासकीय यंत्रणेमुळं कशा पद्धतीने त्रास निर्माण होतो ह्याची अनेक उदाहरणं आपल्यासमोर नेहमी घडतात. पण काय म्हणतात ना की न प्रशासन सुधारतं ना शासन सुधारतं, कारण की यांना फक्त टोपले टाकण्याचं काम आहे आणि हे टोपले टाकण्याच्या नादात आज परिस्थिती बिकट झाली की ज्या परिस्थितीत ज्या व्यवस्थेमध्ये आम्हाला आमचे अधिकार मिळायला हवे, आमच्या आमच्या परिस्थिती सावरण्यासाठी ज्या काही योजना येत आहेत त्या योजना अशा पद्धतीच्या हर डोळेझाकपणे केलेल्या गोष्टींमुळं आज संकटात सापडत आहेत. त्यामुळं सामाजिक परिस्थिती तर लयाला गेलीच आहे, पण प्रशासकीय परिस्थिती कशा पद्धतीने लयाला चालली ना याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे. त्यामुळं तुम्ही ज्या पद्धतीच्या भूमिका अंमलात आणतायत आणि हे अंमलात आणणं गरजेचं आहे, परंतु त्या अंमलात आणताना तुम्ही ज्या कसोट्या वापरतायत, तुमची यंत्रणा ज्या पद्धतीनं बधीर पद्धतीनं काम करते, त्यामुळं जो लाभार्थी आहे, जो ज्याला या गोष्टीचा लाभ मिळणार आहे तो किती त्रास त्रासदीमध्ये चालला आहे याचा तुमच्याकडे विचार नाही आहे. त्यामुळं शासनाने आता तरी डोळ्यात अंजन घालून जी झालेल्या चुका आहेत किंवा ज्या केलेल्या जाणून बुजून चुका आहेत त्या चुका सुधाराव्या. कारण की अशा पद्धतीच्या भूमिकेमध्ये अशा पद्धतीचे लोकेशन बदलणं आणि दाखवायचं, मी म्हणलं ना की जाय जायचं आहे बोरगावला वडगावला आणि दाखवतायत वैतागवाडीला, ही वैतागवाडी ही आयुष्याची वैतागवाडी करून ठेवली आणि वैतागवाडीच्यामुळं सर्वसामान्य माणूस व्यथित होतो आहे. योजनेचा पाऊस आहे, सगळ्या गोष्टी आहेत, परंतु त्या आणताना त्या अंमलात आणताना ज्या पद्धतीची प्रशासन व्यवस्था डोळेझाकपणा करते, ज्या पद्धतीची मुजोरी दाखवते, त्यामुळं सर्वसामान्य माणूस हा नेहमी व्यथित होतो. हा व्यथितपणा माणसाच्या अंगीकारी म्हणजे त्याला जी सुलभता व्हायला पाहिजे, त्याला जी त्याचा लाभ मिळायला पाहिजे, त्या लाभासाठी संघर्ष हा त्याच्या पाचीला पुंजलेला आहे आणि या पाचीला पुजलेल्या संघर्षाला शासनाने जर आपली अंमलबजावणी व्यवस्थित केली आणि आपली कार्यप्रणाली जर दुरुस्त केली तर खऱ्या अर्थानं या लोकांची जी अवस्था होते किंवा ही परिस्थिती निर्माण होते ती परिस्थिती राहणार होणार नाही हे मात्र निश्चित. पण त्यासाठी शासनाला स्वतःचं कर्तव्यनिष्ठता जागवली पाहिजे. मित्रांनो, यासारखे विषय अनेक आहेत आणि अनेक विषयावर आपण या पद्धतीने पडदा म्हणजे आपण या याच्यावर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करतोय, पण ह्या संदर्भात तुमची जागरूकता किती आहे, तुम्हाला ह्याच्याबद्दल आस्था किती, हे सगळ्यात महत्त्वाचं. कारण की नेहमी आम्ही बोलत राहावं, परंतु तुमच्या पद्धतीनं जो मिळणारा प्रतिसाद आहे तो शून्य आहे आणि या शून्य प्रतिसादामुळं जो काही एखादा चांगला विषय असेल तो मार्गस्थ होण्यासाठी जी काही ऊर्जा लागते ती ऊर्जेत आम्ही कमी पडतो आहेत. त्यामुळं प्रत्येक गोष्टीला विचारपूर्वक विचार करा आणि आमची भूमिका ही सजग नागरिकाची आहे. आमचे प्रश्न आमच्या पद्धतीने उचलले गेले पाहिजेत, आमच्या प्रश्नामध्ये आवाज आला पाहिजे, यासाठी तुम्ही प्रेरक आहात. त्यामुळं सामाजिक परिस्थिती बदलण्यासाठी आम्ही किती जरी आटापिटा केला, आम्ही कितीही हातपाय मारले, पण जोपर्यंत तुमचे प्रतिसाद येत नाही, तुमचा जोपर्यंत तुमचं पाठबळ मिळत नाही तोपर्यंत या सगळ्या गोष्टी फक्त पटलावरच्या आहेत. त्यामुळं या पटलावर येण्यासाठी, यावर विषय उचलण्यासाठी तुमच्या प्रतिसादाची आवश्यकता आहे. निश्चितपणे या व्हिडिओच्या संदर्भात तुमच्या मनात नक्कीच प्रश्न उपस्थित झाले असतील. हे निर्माण झालेल्या प्रश्नाला जर तुम्हाला उत्तरित करायचं असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमची कॉमेंट नोंद करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.